नमस्कार, मी सुनीता पाटील, Sunita's Vlogs and Stories तुमचं सहर्ष स्वागत करते. माझी अवस्था अत्यंत वाईट आहे. पूर्ण शिफ्टिंग चालू आहे, सर्व सामान आणून टाकलेलं आहे आणि आज गुढीपाडवा आहे तरीसुद्धा माझं सण <laughs> माझं साफसफाईमध्येच गेलेला आहे. देवाची पूजा वगैरे व्यवस्थित झालेली आहे. आज आमच्या सोसायटीमध्ये सुद्धा मोठी पूजा आहे आणि त्यानिमित्त जेवणसुद्धा ठेवलेलं आहे, परंतु मी आज घरातच आहे. माहीत नाही मी खाली जाईल की नाही, कारण माझी अवस्था बघा, चष्मासुद्धा माझा पूर्ण असा <laughs> भुरकट झालेला आहे. आणि तुम्ही बघत आहात हे माझ्या आतली बाजू आहे. आणि बघायचं तुम्हाला माझा बंड्या काय करतोय, हा बघा, हा बघा आमचा बंड्या, हा बघा बंड्या, बंड्या. सध्याचं माझं न्यू हाऊस रेंटवरचं आहे, पण सध्या माझं आहे. हे आमचे बसलेत बघा कसे बंड्या राव. एक बंड्याच आहे जो या रूममध्ये एकदम फ्री झालेले आहे. बाकी सर्वजण अजून थोडेसे बिथरलेले आहेत, नवीन जागा आहे ना. हे यांचं खाऊ हे बघा इथे ठेवलेलं आहे मी. हा सुद्धा त्यांचा खाऊचं सगळं म्हणजे स्टॉक असतो. खिडकी लावले कारण अजून मी जाळी नाही लावलेली आहे, त्याच्यामुळे खिडकी लावून घेतली आहे. हे बघा, हे आधीच्या ओनरचं फर्निचर आहे. ते म्हणाले की असू दे, तुम्ही ठेवा, तुमच्या मांजरांना यूज होईल. सो आमचे हे तिघे जण बघा कसे घाबरून बसलेले आहेत. <laughs> आमचा बंड्या मात्र एकदम बिनधास्त आहे. हे सगळं आता गोष्टी हे करायच्या आहेत, लावायचं आहे. हा, हे मला एक सायकल मिळालेली आहे बरं का. <laughs> एक्सरसाइज करायला वजन खूप वाढलं आहे ना, म्हणून मला गिफ्ट देऊन गेले आमचे ओनर आहे. सो मी आता सगळं माझ्या घरातून ऑलरेडी मी साफसफाई करून आलेली आहे. सगळे वस्तू ज्या आणलेत ना <coughs> साफ करून आणलेले आहेत. <coughs> हे असं आहे. टॉयलेट इंडियन आहे आणि सगळेजण आतमध्ये लपलेत. तुम्ही बघताय का? मी आता दरवाजा उघडणार नाही कारण त्या दरवाजाच्या मागे आहेत. आमचा सोनू बघा कसा घाबरून बसलाय तिकडे. जरा वेळ लागेल यांना. आणि हे किचन आहे. किचन मी काल क्लीन करून गेलेले आहे, परंतु सामान अजून मी लावू शकली नाही. हे बघा, कारण मला आज हा दरवाजा लावायचा होता. आम्ही दरवाजा आज लावून घेतलेला आहे, म्हणजे मांजर किचनमध्ये जाणार नाहीत, कारण आपलं घर होतं त्यावेळेला कसं चालून जायचं. आता आपण दुसऱ्याच्या घरी आलेलो आहोत, त्यामुळे नीटनेटकेपणा आपल्याला ठेवावाच लागणार आहे. आणि ही आहे बेडरूम. बेडरूममध्ये पण बघा सगळं सामान कसं <laughs> मी पोती बिती भरून आणलेली आहेत अशी. आणि इथे जाळी लावलेली आहे, परंतु सुद्धा मी अजून एक नायलॉनची जाळी लावून घेणार आहे. हे बघा, हा पण बेड आहे. हे दोन वॉर्डरोब आहेत, हे ओनरचीच आहेत. आणि आता हे सगळं सामान भरलंय, कारण आता इथल्या इथंच होतं, त्याच्यामुळे मला जे पोती भेटतील त्या पोत्यांमध्ये मी हे सगळं भरून घेतलेलं आहे. आमच्या सी आय डीचं बघा काय चाललंय, इन्व्हेस्टिगेशन चालू आहे. <laughs> बंड्या मात्र माझा एकदम फ्री झाला. आणि मला बंड्याचंच टेन्शन असायचं, कारण बंड्याला सगळेजण मारायचे ना, सगळेजण म्हणजे टिनू मिनू, त्यांना जास्त हे करत नाहीत.
सो ही विंडो आहे, मी सगळी क्लीन वगैरे करून घेतलेली आहे. इथे फळी टाकलेली आहे. बंड्या माझ्यासोबत राहणार बेडरूममध्ये. ही नेट मी काढून टाकणार आहे आणि इथे नायलॉनची नेट लावणार आहे. मधली विंडो आहे. कालच मी पूर्ण विंडो साफ करून घेतलेली आहे आणि ह्यांच्या खुर्च्यासुद्धा एकदम क्लीन करून आणलेल्या आहेत. आणि हे बघा, इथे सगळं झाडू पण इथला वेगळा ठेवलेला आहे, बारदाने इथे सगळी टाकलेली आहेत. आणि इथे आता मला नेट लावून घ्यायचे. सो नेट लावली नसल्यामुळे मी इथे कोणालाही आता उतरू देणार नाही आहे, नाही तर उगाचच खाली पडतील वगैरे आणि मग खूपच गोंधळ होऊन जाईल. सो नेट लावल्यानंतर ना मी यांना खाली सोडणार आहे, म्हणजे ते तिथे मस्तपैकी बसतील आणि छान, म्हणजे त्यांचे त्यांची पण एक रूम होऊन जाईल एक्स्ट्रा अशी इथे. आणि आज आमच्याकडे पूजा असल्या कारणाने आता लगभग सुरू होईल. सो आता मी थोडी किचनची साफसफाई करून घेते. ओ my God.